नमस्कार आपण पाहतात दैनिक अँटी करप्शन न्यूज দরওয়ার দরবার বেকার সরকার

सोलापूर शरीर काँग्रेसच्या वतीनं आज गेल्या काही दिवसापूर्वी भाजपाचे रावसाहेब दानवे यांनी जे शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांचं जे आंदोलन चालू आहे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पाठीमागे पाकिस्तान आणि चीनचा हात आहे असं त्यांचं वक्तव्य होतं आणि गेल्या काही वर्षामध्ये जर पाहिलं तर तर वारंवार दानवे यांनी काय वक्तव्य केलं त्यांना साल्या म्हणणं आजच्या आंदोलनाला या ठिकाणी भाजप आणि या ठिकाणी पाकिस्तानचा आणि चीनचा हात असणं मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे तुमचं जर पाकिस्तानबद्दल तुमचा एवढा जर द्वेष असेल तर तुमचे पंतप्रधान ह्या नवाज शरीफच्या घरी बिर्याणी खेळायला का जातात आणि चीनच्या पंतप्रधानांना तुमच्या इथं असो गुजरातमध्ये का बोलवतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचा पाकिस्तानवर देश असेल तर तुम्ही चीनमधून आणि पाकिस्तानमधून का आयात करता साखर निर्यात करता आणि इनडायरेक्टली तुम्ही पाकिस्तानला मदत करता खऱ्या अर्थाने जर पाकिस्तानला जर तुकोल मदत असेल तर ते भाजपा करत असेल ती मदत लपवण्यासाठी मुद्दा म्हणून दानवे अशा प्रकारचं व्यक्त करतात आणि शेतकऱ्यांना राष्ट्रपती विरोधित करतात मी या ठिकाणी युवा काँग्रेसवरती निश्चित व्यक्त करतो आणि आगामी काळामध्ये सोलापूर शहर दानवेनं बंद करू आपण या सोलापूरात आले यांनी शेतकऱ्यांची जर जाहीर माफी नाही मागितली तर आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना सोलापूर शहरामध्ये दानवेला या ठिकाणी आम्ही एंट्री करू देणार नाही एवढे आहे तर व्यू होतो आणि दुसरं म्हणजे आज केंद्र सरकारने आज सकाळी बातमी आली आहे की गॅसचे दरवाढ जवळजवळ पन्नास रुपयांनी गॅसचे दरवाढले आहेत ते जर दहा वर्षापूर्वी मनमोहन सिंग यांनी वाढल्यानंतर स्मृती इराणी असतील त्यांच्या भाजपांनी मोठा कांगावा केला होता वास्तविक पाहता गॅसचे आंतरराष्ट्रीय दर असतील किंवा पेट्रोलचे आंतरराष्ट्रीय दर ह्याच्यामध्ये घट झाली असताना सुद्धा हे सरकार सामान्य माणसांच्या पाकिटावर हल्ला करण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहे त्याचा सुद्धा निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो आगामी काळामध्ये जर यांनी गॅसची आणि पेट्रोलची दरवाढ जर दर माघार घेतली नाही तर युवक काँग्रेस यापेक्षा उघडं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी सांगू इच्छितो तर दानवे नुकताचा खासदार दानवे साहेबांनी जे बेताल वक्तव्य केलं ते के म्हणाले होते जे पाकिस्तान आणि चीनचा यांना पाठबळ आहे त्यांचा मी जाहीर निषेध करतो गेल्या वेळेस मी शेतकऱ्यांना साल्या शब्दात बोलले होते शेतकऱ्यांच्याबद्दल एवढा राग काय भाजपवाल्यांना पदाधिकाऱ्यांना कधी सूट सोडून आज नरेंद्र मोदी या देशात बद्दल एक मोठा कायदा आणलो त्या कायदा रद्द करण्यासाठी लाखो लोक करोडो लोकं त्या उपोषणला बसले तरीसुद्धा त्यांना जाग येत नाही आणि दानवे असल्या असल्यावेळी ते त्या चीनचा आणि पाकिस्तानचं जे एक घालण्याचं काम करत आहे त्यासाठी त्याला मी जाहीर निषेध करतो येणाऱ्या काळाचं त्यांनी असं वक्तव्य केलं तर आज त्यांचा आम्ही पुतळा चालला आहे भविष्यकाळ त्यांनी घराच्या बाहेर येऊ देणार नाही सोलापूर शहर युवक वतीने त्यांना आवाहन करतो आमदार प्रतिनिधी शिंदे यांच्या आदेशानु मार्गदर्शनाखाली हा सत्यजित दादा तांबे यांच्या आदेशानुसार हा त्यांचा पुतळा चालण्यात आला असून येणाऱ्या काळाचं असंच त्यांनी केलं तर त्यांना घराच्या बाहेर येऊ देणार नाही युवक कौलच्या वतीने आवाहन करतो